नमस्कार मित्रांनो, पितृपक्ष भावयात्रा 15 दिवसांची या मालिकेत आज ऐकूया द्वितीया तिथीबद्दल थोडेसे. पितृपक्ष हा आपल्या पूर्वजांच्या स्मरणाचा आणि त्यांच्या ऋणाची आठवण करून देणारा पवित्र काळ आहे. आज आपण जाणून घेणार आहोत भाद्रपद कृष्ण द्वितीया म्हणजेच पितृपक्षातील दुसरी तिथी. धार्मिकदृष्ट्या द्वितीया तिथीचा संबंध विशेषतः सौभाग्यवती स्त्रिया आणि अकाली निधन झालेल्या तरुण व्यक्तींच्या श्राद्धाशी जोडला जातो. या दिवशी त्यांच्या आत्म्यांच्या शांतीसाठी तर्पण, पिंडदान आणि पाणी अर्पण करण्याची परंपरा आहे. असे मानले जाते की या दिवशी केलेले श्राद्ध पितरांना शांती तर देतेच, पण कुटुंबात सौभाग्य, दीर्घायुष्य आणि समृद्धीची वृद्धी करते. सामाजिकदृष्ट्या पाहिलं तर हा दिवस आपल्याला कुटुंबातील लहानग्यांपासून ते ज्येष्ठांपर्यंत प्रत्येक नात्याची किंमत ओळखून देतो. आपल्या आयुष्याचा पाया असलेल्या पूर्वजांना स्मरण करून आपण कुटुंबियांमध्ये एकोपा आणि संस्कारांची परंपरा जपत असतो. मित्रांनो, द्वितीया ही तिथी फक्त एक विधी नाही, तर ती आहे आपल्या नात्यांची जपणूक आणि पूर्वजांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस. म्हणूनच या पितृपक्षात आपण नक्कीच पूर्वजांना स्मरण करूया आणि त्यांचा आशीर्वादरूपी छत्र नेहमी आपल्या डोक्यावर राहू दे ही प्रार्थना करूया. आपला दिवस आणि रात्र चिंतनशील आणि प्रेरणादायी जावो. श्रीराम.